माघी पौर्णिमा आहे आज, पवित्र दिवस आहे. सर्वांना माघी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता मी माझ्या माझ्या कर्त कर्तव्यावर निघालेलो आहे. Bye.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आता नऊ वाजून दहा मिनटं झाले. प्रशांतजींचं चाललं होतं मी लेट झालो लेट झालो. बातम्या लावतात, त्यांना बातम्या बघायला प्रचंड आवडतं. आणि गेले ते आता. आता मी चेंज करते, बॉटल भरते आणि कुठे जाते, जिमला जाते. माधुरी आज आली नाही, तर मग मी तिला फोन केला आठ सव्वा आठला, तर ती बोलली दीदी ऑटो नाही आया है. प्रशांतजी आंघोळीला गेले होते. मी पटापट पटापट घर झाडून घेतलं. जिममधनं आल्यानंतर हीटर ऑन करून, आता काय उन्हाळा आहे म्हणा, गरम व्हायला लागलं. हे बघा, गरम पाण्याने आंघोळ करायची तशी गरज नाही आणि खूप कडक पाणी शरीरावर घेऊ पण नाही, केसांवरही नाही घेऊ, हानिकारक असतं ते. पण मग आल्यानंतर पटापट मॉप फिरवून घेईल घरामध्ये, घर पुसून घेईल आणि मग आंघोळ वगैरे करून पूजा करेल. तर चला आता पटकन रेडी होऊन जिमला जाते मी. रोज ज्या वेळेस मी जिममध्ये जात असते ना, एक कपल बास्केटबॉल खेळत असतं. खूप छान वाटतं मला की अरे वा, नाही का, कपल मस्तपैकी बास्केटबॉल खेळत आहे. परंतु त्याचबरोबर वाईटही वाटतं. <laughs> वाईट या गोष्टीचं वाटतं की छोटासा मुलगा त्यांचा तिथे त्याला बसून देतात ते, अगदी म्हणजे असेल दोन अडीच तीन वर्षाचा, आणि त्याला मोबाईल देऊन देतात आणि तो मोबाईलवर खेळत राहतो. ते वाईट वाटतं. मुलांना इतकं मोबाईलचं ॲडिक्शन झालं आहे छोट्या छोट्या. आज मी एक डिसिजन घेतला आहे. डिसिजन असा घेतला आहे की मी माझ्या बॉडीला डिटॉक्स करण्यासाठी मी तीन दिवस ज्यूस फास्ट करणार आहे. ज्यूस फास्ट म्हणजे मी हे तीन दिवस फक्त आणि फक्त ज्यूस घेणार आहेत. बुधवार, गुरुवार, शुक्रवार हे तीन दिवस मी ज्यूस घेणार आहे. आणि मग शनिवारी बघू बॉडीमध्ये, स्किनमध्ये काय चेंजेस होईल, मला स्वतःला काय वाटेल ते तर मी तुमच्याशी नक्की शेअर करेलच. प्लस मी कुठले ज्यूस घेईल, कसे बनवेल ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करेल. आता अकरा वाजून गेले, साडे अकरा वाजले. आता मी पाणी पिते, पटकन देवांची पूजा करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. तर नुसतं ज्यूसवर राहायचं म्हटल्यानंतर बीटरूट, कॅरेट, ऑरेंज आणणं गरजेचंच होतं. त्याचबरोबर कुकुंबरही आपण ज्यूसला वापरणार आहोत. भेंडी आणि लिंब, प्रशांतजींसाठी भेंडीची भाजी बनवेल. इथे आहे पुदिना, ज्याचा की वापर आपण ज्यूसमध्ये करू शकतो. पालक अगेन ज्यूसमध्ये वापरलं जाईल. आणि प्रशांतजींसाठी बनाना देखील आणलेले आहे. नवीन फ्रीज इन्स्टॉलेशनसाठी काल पर्सन येणार होते, पण ते काल आले नाही. गेटवरून मला फोन आला की आता ते पर्सन आले आहे.
का काम है मैडम?
This one Instagram, YouTube.
YouTube या <laughs>
ये क्रोमा ले लिए.
पता नहीं, हस्बैंड गए थे तो मुझे कोई आइडिया नहीं.
क्रोमा है तो ऐसा देता.
अच्छा, तो ये हायर ब्रांड का है मतलब.
हायर ब्रांड.
Your good name?
मेरा नाम जन्ने श्रीकांत.
मिस्टर श्रीकांत इथे आलेले आहे. तर <laughs> तर ते आता फ्रीजच्या इन्स्टॉलेशनसाठी ते आलेले आहे.
हाय.
पहिले तर ते सगळं प्लास्टिक लावलेलं ते रिमूव्ह करताय आणि मग त्यानंतर ते आपल्याला त्याचा डेमो देतील, सांगतील त्याची डिटेल. कीजिए आप कीजिए, कोई नहीं.
नहीं मैडम, आप बड़ा बड़ा है ना.
<laughs> अच्छा, मैं करूँ. ओके, कौन सा है?
This one, this one, yes.
This one, this one, okay. Shri Ganesha.
Open करो मैडम इसको. यस, ठीक है ना. This one है चाइल्ड लॉक.
हे जे आपलं हायरचं फ्रीज आहे साईड बाय साईड, तर हा जो पूर्ण इकडचा जो पार्ट आहे ना, राईट साईडचं डोर, हे पूर्ण फ्रीज आहे. लेफ्ट साईडचे दोन डोर आहे, तुम्ही बघू शकता, एक खाली एक वरती. तर वरचं फ्रीज आणि फ्रीझरमध्ये कन्वर्ट करता येतं वरचं हाफ डोर, आणि खालचं जे हाफ आहे ते फक्त फ्रीझरच राहील, तर असं त्यांनी मला सांगितलं. आणि प्लस ते इथून सगळं हँडल होणार आहे. ॲटोमॅटिक फ्रीज आहे आपलं, स्मार्ट फ्रीज आहे आपलं, त्याच्यामुळे. तर आता त्यांनी चालू करून दिलेलं आहे फ्रीज. ते बोलले की दोन तासानंतर याच्यामध्ये वस्तू ठेवा. जसं मी तुम्हाला सांगितलं की ह्या साईडचं पूर्ण आहे फ्रीज, ह्या साईडचं आहे फ्रीझर, परंतु हे वरचं फ्रीज आणि फ्रीझरमध्ये कन्वर्ट करता येतं याला. ज्यूस फास्ट राहायचं म्हणजे ज्युसर लागेल, पण I hope की हे काम करेल, कारण बऱ्याच काळापासून त्याला वापरलेलं नाहीये. एक मी ॲपल कट केलं, दोन तीन गाजर आणि दोन तीन बीटरूट. एटी पर्सेंट तुमचे व्हेजिटेबल असले पाहिजे आणि ट्वेंटी पर्सेंट फ्रूट असलं पाहिजे. तर मी एक ॲपल घेतलं आहे आणि हे ज्युसर लावलं आहे. I hope की ब बनेल याच्यामध्ये ज्यूस. तर चला आता मी स्टार्ट करते. हे ज्यूस बनवण्याचा माझं हे असफल झालेलं आहे, कारण की एकदा असंच मी याचं मधलं पॉट न ठेवता डायरेक्ट चालू केलं होतं आणि तेव्हा त्याचे ब्लेड्स तुटले, तर ते मध्ये आवाज होतोय पण ते फिरतच नाहीये. तर त्याच्यामुळे आता मला मिक्सरच्या जारमध्ये पाणी टाकून याच्यामध्ये त्याचा ज्यूस करावा लागेल. हे जे भांडं आहे हे पूर्ण भरून हा ज्यूस बनलेला आहे आणि हे रफेज तुम्ही इथे बघू शकता. ए बी सी ज्यूस आपला तयार आहे पिण्यासाठी. आता मी हा ज्यूस पिणार आहे. पाणी भरपूर ॲड केलं मी त्यात, आता तेवढं ग्राइंड व्हायला लागणारच होतं पाणी, तर एवढं तर at a time I don't think की मी पिऊ शकेल, म्हणजे अजून एक ग्लास भरेल एवढा आहे. तर आता हा पिऊन बघते मी. वाव वाव, मस्त. मला दिवसाची सुरुवात, माझं फर्स्ट मील जे पण काही मी खाईल पिईल त्याच्यामध्ये मला मिठास हवी असते, गोड. ज्यूस खूप छान झालेला आहे. तर चला आता मी माझा ज्यूस एन्जॉय करते आणि तुम्ही पण ट्राय करा आणि खूप छान लागतो. प्लस याचे जे काही बेनिफिट आहे ते तर मी नंतर तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. बनवलं तेव्हा असं वाटलं की हा आपण सगळा पिऊन घेऊ, कारण की दीड वाजला आहे आणि आपल्याला भूक लागली आहे. ओ बघा, <laughs> सॉरी बट लिटरली हा ग्लासभर ज्यूस पिऊन मला ढेकर आला आहे, ढेकर, आणि असं फुल झाल्यासारखं फील होतंय. प्लस मला जी गोडची क्रेविंग होते ती माझी क्रेविंगही फुलफिल झाली आणि प्लस माझे लिप्स जे आहे बिना लिपस्टिक लावता पिंक पिंक होऊन गेले. हे बघा, टंग पण माझी पिंक झाली. ॲक्च्युली मी दिवसामध्ये तीन ज्यूस बनवणार होते, पण आता यातलाच इतका उरला आहे आणि आता ऑलरेडी पावणे दोन वाजले आणि मी कधी तिसरा आणि दुसरा ज्यूस बनवू. हे धणे तुम्ही बघू शकता हिरवेगार आणि इतका छान सुगंध येतो ह्या धन्यांचा. हे धणे एका कुंडीमध्ये जी कोथिंबीर पेरली होती ती पुन्हा ते झाडं आले आणि त्यांना छान असे काय आलेले आहे धणे. मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करते, परंतु तुम्ही जर नीट नोटीस कराल ना, माझ्या रेसिपीज फार सिम्पल आहे. आता एका व्यक्तीसाठी भाजी बनवायची नाही का, आणि त्यात ते नुसती भाजी खातात त्याच्यामुळे ती पातळही बनवू शकत नाही, सुक्की बनवावी लागते जेणेकरून ते चमच्याने खातील. जसं की आपलं मोठं कुटुंब असलं मग आपण पातळ भाज्या बनवतो, मग त्याच्यामध्ये आपण कधी कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीरचं वाटण घालतो, तर कधी आपण शेंगदाणे वाटून घालतो, तर कधी आपण डाळीचं पीठ भाजून घालतो, तर कधी आपण बाजरीचं पीठ भाजून घालतो. हे केव्हा जेव्हा मोठं कुटुंब आहे आणि भरपूर अशी भाजी करायची त्यावेळेस. कढई लागू नये म्हणून वरती प्लेट ठेवून तिच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवलं आणि भेंडी तर वाफेवरच शिजवली जाते. आणि प्रशांतजींना भेंडी ही पूर्ण शिजलेली आवडते. आता कुणाकुणाला नाही का अशी चिकट चिकट भेंडी नाही आवडत, थोडी कचरट आवडते, उदाहरणार्थ माझ्या सासूबाईंना. परंतु प्रशांतजींना कचरट भेंडी नाही आवडत, त्यांना भेंडी ही पूर्ण व्यवस्थित अशी शिजलेलीच आवडते. त्याच्यामुळे छान अशी मी भेंडी शिजवून घेतलेली आहे.
अँड अगेन एक ग्लास ज्यूस मी इथे पित आहे.
पहिला ग्लास मी पावणे दोनला पिला, आता पावणे चार वाजले. ॲक्च्युली मी तीन टाईपचे ज्यूस बनवणार होती, परंतु फर्स्ट टाईम बनवल्यामुळे तो खूपच जास्त क्वांटिटीमध्ये बनला, ज्याच्यात मी चार गाजर, चार बीटरूट आणि एक ॲपल. तर गाजर आणि बीटरूट दोन दोनच घ्यायला हवे होते, पण मी असा तो वेस्ट पण नाही करू शकत. भाजीपाला किती महाग आहे, बीटरूट, गाजर सगळंच महाग आहे. प्रशांतजी पण नाही आहे आणि ते घेत पण नाही,
तर मी आता हा सेकंड ग्लास माझा ज्यूसचा पित आहे आणि आत्तापर्यंत तर मला छान वाटलं, असं काही भूक वगैरे काही मला लागलेली नाही आहे. ते ज्यूसरमध्ये तर ज्यूस झालं नाही, मग ते कपड्याने गाळायचं होतं, वस्त्रगाळ करायची होती. तर हे बघा, हे असं पांढरा माझ्याकडे कपडा, ठाण्याला राहत असताना एकदा असंच गणपतीमध्ये डेकोरेशन मंदिराला खाली टेबलला लावण्यासाठी हे धोतर आणण्यात आलं होतं. नवीनच आहे, त्याचा वापरच झाला नाही. तर मी त्यातला थोडा कपडा फाडून त्याच्याने ज्यूस तो गाळला, परंतु कपडा एकदाच ज्यूस गाळल्याने पूर्णपणे काय झाला, लाल झाला because of beetroot.
Prashantji regular नाही येत लंचला, जवळच्या साईटवर असले तर मग येतात. तर मग मी त्यांना जेवणाची वेळ झाली की फोन करत असते, भाजी बनवायची का. तसंच मी भेंडी बनवण्याच्या आधी पण फोन केला होता, तर ते हो म्हटले आणि मग भेंडी बनवली. पण त्यांचं असं असतं, मी आलो आहे ना एक तासासाठी, मग त्यावेळेस तू इथे बसायचं हॉलमध्येच, इकडं तिकडं गेलं ना लगेच कागं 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 करायला लागून जाता.
त्यांचा कमेंट होता की ताई तुम्ही कढईचा रिव्ह्यू नाही दिला. हे बघा काय देता रिव्ह्यू कढईचा, इतकी जड आहे ही कढई, खरं सांगते तुम्हाला, असं नाही की पतली आहे. मग एवढ्या जड कढईमध्ये भाज्या जळायला पाहिजे का? तरी पण तुम्ही बघितलं असेल मी वरती प्लेट ठेवून त्याच्यावरती पाणी पण ठेवलं, तरी सुद्धा सुकी भेंडी बनवली तर ही कढई जळाली. आणि काल पण कोबी बनवला, त्याच्या आधी मी काय भाजी बनवली होती प्रशांतजींसाठी, भोपळा बनवला होता. तर आपण जेव्हा सुक्या भाज्या बनवतो आपण गॅसची फ्लेम लो ठेवतो, तर मी गॅसची फ्लेम लोच ठेवली होती, पण तिन्ही दिवस थोडी थोडी कढई जळतेच आहे. पण त्याच्यामध्ये नुसता कढईचाच दोष नाहीये, तर दोष आहे माझ्या गॅसच्या फ्लेमचा. फुल गॅस जसे चालताना तसे माझे सिम केल्यावर चालतात, तर तो एक प्रॉब्लेम आहे. खूप असे बारीक चालत नाही आणि त्याच्यामुळे मग जळताच, पण ते घासायला गेलं की निघून जातं. तर अशी निघाली आहे कढई, नाही तर कढई. तर मी आता ग्रीन ज्यूस बनवते.
ग्रीन ज्यूस बनवण्यासाठी हे बघा, मी पालकला रफली चॉप केलं आहे, एक ॲपल आणि दोन काकड्या अशा पद्धतीने कट केल्या मी. मिक्सरच्या जारमध्ये टाकणार टाकताना आधी पालक नाही टाकायची, नाही तर मग काय होईल, ते अडकून बसेल. तर आधी मी ॲपल टाकलं, आता मध्ये पालक टाकते आणि लास्टला काकडी टाकते. थोडेसे मिंट लीव्स टाकते मी इथे, पुदिन्याची पानं, आणि इथे एक इंच आलं मी घेतलेलं आहे, ते जरा ग्रेड करून टाकते आणि थोडंसं आता इथे पाणी टाकते. चला आता हे सगळं मी ग्राइंड करून घेते. काकड्या मी दोन घेणार होते, परंतु ते खूपच होऊन जाईल परत आणि तेवढं पिलं जाणार नाही, त्याच्यामुळे मी एकच काकडी घेतली.
भरपूर असा आपला ग्रीन ज्यूस तयार झालेला आहे. पालकचा ज्यूस मी फर्स्ट टाइम ट्राय करते. चला, ॲपल आहे त्याच्यामुळे त्याच्यामुळे ते छान टेस्ट करत आहे. प्लस पुदिना पण आहे. लाईट्स ऑन कराव्या लागतील. आणि हो, एक दोन ताई बोलल्या, हो तुझं फेस खरोखर ग्लो करत आहे, म्हणजे तुम्ही जसं खाल तसं तुम्ही दिसाल बुवा. आलं आहे आणि पुदिना आहे तर छान टेस्ट करतंय, तर नक्कीच आवडेल म्हणजे मला प्यायला. तुम्ही पण ट्राय करू शकता. दीड ग्लास जवळजवळ हा ज्यूस मी पिलेला आहे, कारण आता सहा वाजले म्हणून मी उद्या बारा नंतर खाणार आहे. तर म्हणजे अठरा तासाचं हे फास्टिंग माझं होऊन जाणार आहे. आता मला ह्या फ्रीजमधलं हे सगळं मटेरियल जे आहे ते सगळं ह्या फ्रीजमध्ये शिफ्ट करायचं आहे. नवीन जरी फ्रीज आहे पण मी म्हटलं नवीन स्कॉच ब्राईटचा स्पंज घेतला मी, तो असा पाण्यामध्ये पिळून घेतला कडक, आणि सगळा फ्रीज मी आतून स्वच्छ पुसला आणि सगळं शिफ्ट करायला मला खूप वेळ लागलं.
मला असं वाटलं होतं की दोघंच आहे, एवढं मोठं हे फ्रीज आहे, याची काय गरज आहे, परंतु हे आतलं सामान मी याच्यामध्ये शिफ्ट केलं. ॲडिशनल एखादी वस्तू, एकच वस्तू ठेवली, ती पण काय तुम्हाला सांगते. आणि आता मी तुम्हाला दाखवते की हे फ्रीज मी कसं सेट केलं. आणि हे बघा, अशा पद्धतीने मी सेट केलेलं आहे सामान. तुम्हाला जरा जवळ कॅमेरा घेऊन दाखवते. वरती दही, दूध आणि साईचा डब्बा ठेवला. हे जे डब्बे आहे त्याच्यामध्ये स्प्राऊट आहे, पनीर आहे, बटर आहे, आलं आहे, अशा वस्तू मी तिथे ठेवल्या. ड्रॉवर याच्यामध्ये मी हे चीज चीज ठेवलं. आणि इकडे आपल्याला भाज्या बनवायला जे लागतं ना, म्हणजे कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि याच्यामध्ये पालक आहे, ते मी इथे ठेवलं. हा एक डब्बा फक्त मी ॲडिशनल इथे ठेवला. ह्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट आहे, फ्रूट्स आणि काही फळभाज्या ठेवल्या, म्हणजे बीटरूट, गाजर, त्याचबरोबर चिक्कू, पेरू, ऑरेंज वगैरे ते सगळं ठेवलं. आणि खालच्या बास्केटमध्ये व्हेजिटेबल्स ठेवल्या. दाराला बघाल तर इथे सॉसेस आहे काही आणि मसाले आहेत. सेकंड रॅकमध्ये जे मी ड्रिंक घेते मॉर्निंग ते आहे, पिकल आहे, मेयोनीज आहे एक दोन प्रकारचं, प्लस कॉफी आहे. इथे खाली बघाल तर शेंगदाण्याचं कूट आहे, केसांसाठी बनवलेलं कढीपत्त्याचं पाणी, आंबट चिंच, मसूर डाळीचं पीठ चेहऱ्याला लावायचं आणि बाजरीचं पीठ भाजणी असं थोडंसं भाजून ठेवलं आहे प्रशांतजींना पातळ भाजी करवण्यासाठी. इथे लिंब आणि अंडी ठेवली आहेत. आणि खाली अगेन ऑरिगॅनो, मिक्स हर्ब्स, आचार आहेत, रोज इसेन्शियल आहे, फूड कलर वगैरे ते सगळं आहे खाली.
तर हा झाला हा सेक्शन. या सेक्शनमध्ये बघाल जे रवा, मैदा, बेसन, हरभऱ्याची डाळ, ज्या पदार्थांना कीड लागण्याची शक्यता असते, शेंगदाणे जे बाहेर खराब होतात, खोबरं, ते सगळं इथे ठेवलेलं आहे. छोटे छोटे जे पॅकेट्स होते उरलेले, इथे आपलं पूजेला लागणाऱ्या हळकुंड, खारीक, बदाम, ते सगळं आहे इथे. इथे भाजलेले शेंगदाणे, रसम मसाला, याच्यामध्ये पण हळकुंड आहे. इथे आईस पॅक आहे आणि इथे मेडिसिन आहे. तर हे फ्रीज आणि फ्रीझरमध्ये हे कन्वर्ट होतं. खालचं फक्त फ्रीझरच आहे, तर तिथे मी काहीच ठेवलं नाही फ्रीझरमध्ये, जो की माझा फ्रीझरमध्ये किराणा असायचा. तर अशा पद्धतीने मी हे लावलेलं आहे. चला बंद करते आता हे फ्रीज. मी मी कुठलेही ऑर्गनायझर वगैरे मागवले नाही. माझ्याकडे जे होतं ॲज it is ह्या फ्रीजमधून घेऊन त्या फ्रीजमध्ये ठेवलं. मला स्वतःला विशेष याचं वाटलं की हे फ्रीज आणि हे फ्रीज साईजमध्ये किती फरक आहे, तरी ते ऑलमोस्ट भरलं. फक्त जो खालचा एक पोर्शन आहे हा जो की जो फक्त फ्रीझरच आहे, तर तिथे मी काहीच ठेवलं नाही, तिथे आईस ठेवते. आता संध्याकाळचे सात वाजलेले आहे. प्रशांतजी आज तर लंचला आले होते, तरी पण त्यांना विचारून घेते काही बनवायचं का. प्लस हे फ्रीज मला क्लीन करायचं आहे जुनं, कारण की ते एवढं काही घाण नाही, थोडंसंच क्लिनिंग आहे. ते त्यांना साईटवर न्यायचं आहे थंड पाणी पिण्यासाठी. आणि बाकी ओट्यावर आता बराच पसारा आहे, तर ओटा वगैरे सगळं स्वच्छ आवरून घेते आता. ज्यूस पिल्यामुळे खरोखर चेहरा जरा पै एकाच दिवसात ग्लो करायला लागला की काय, माझं स्वतःलाच मला असं फील होतंय की ग्लो करताय फेस. ठीक आहे, चला आपण बघू तीन दिवसाचे काय रिझल्ट येतील. तर आता मी किचनमधला सगळा पसारा आवरून घेते. आणि माझी ऑर्डर आलेली आहे, रेणेचा मी लिप बाम मागवलेला आहे. तसे टचवूड म्हणजे माझ्या लिप्सचा असा काही प्रॉब्लेम नाही आहे, ड्रायनेस वगैरे असं काही नाही आहे, तरी पण मी म्हटलं एक केअर म्हणून वापरावं. तर मागेही मी बीटरूटचा मागवला होता, तो संपून बरेच दिवस झाले. तर जस्ट असं ॲमेझॉनवर स्क्रोल करत होते, तर एक दोन वस्तू मागवायच्या होत्या. मग हे रेणेचा बाम दिसला मला, lip balm, everyday lip balm Renee, तर मग तो मागवलेला आहे. तर दोन माझे बाम आलेले आहे. आता संध्याकाळची वेळ झाली, फ्रेश झाली आहे मी, तर आता जरा स्किन केअर करून घेते. तर लिपलाही बाम लावून घेते. हा पिगमेंटेड बाम आहे गाईज. तर मी आता बाम लावला आहे, पण असं वाटतं की मी लिपस्टिक लावली आहे. तर पिंक कलरमध्ये आहे हा. नऊ वाजून गेले तरी आपले प्रशांतजी घरी आलेले नाही आहे आणि मी केव्हाची त्यांना कॉल करते आणि ते जंगलात जाणार होते एका कामानिमित्तच आणि फोनच उचलत नव्हते आणि मला सांगून गेले होते की मी जंगलात चाललो. मग माणसाचा नको ते विचार मनात येताना मला, बरं ते असं कधी करत नाही, मीटिंगमध्ये असले ना तरी कॉल उचलून मला सांगतील की मीटिंगमध्ये, आणि खूप कॉल केले, म्हणजे कधी एखादा नाही उचलला दुसरा तरी उचलतील, तिसरा तरी. मी गेले दोन तास त्यांना कॉल करते, सात वाजेपासून नऊ वाजेपर्यंत दहा एक कॉल केले. मग त्यातली त्यात मला इतकं टेन्शन व्हायला लागलं की का कॉल उचलत नाही आहे. मग आत्ता त्यांचा कॉल आला की मी आत्ता जंगलच्या बाहेर पडलो म्हणे, मला तर काही रिंग वाजली नाही, रेंज नव्हती असं बोलले. तर मग त्यांना म्हटलं तुम्ही जेवणार आहे का दुपारी, तर त्यांनी भेंडीची भाजी खाल्ली. तर बोलले हो बो जेवणार आहे.
कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. प्लीज चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमचे मैत्रिणी, फॅमिली, फ्रेंड सर्कलमध्ये माझे व्हिडिओ नक्कीच शेअर करा, म्हणजे आपली यूट्यूब फॅमिली ग्रो व्हायला मदत होईल. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.